नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज मी बनवलं हे कोळंबी मसाला बनवलेला आहे. छान असा मस्तपैकी मातीच्या भांड्यात बनवलेला आहे. हे बघा, छोटी छोटी कोळंबी होती पण छान असा मस्तपैकी मालवणी पद्धतीचा बनवलेला आहे कोळंबी रस्सा. माझी रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी स्टार्ट करूया. रेसिपी स्टार्ट करण्याच्या आधी मी Vedika Parab Soulful cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा, छान मस्त इथे मालवणी पद्धतीचा बघा कोळंबी मसाला बनवण्यासाठी हे मस्तपैकी छान कोळंबी घेतलेले आहेत. छोटे आहेत पण छान लागतात या मस्त अशा एकदम फ्रेश आहेत. थोडीशी हळद घालून आहे ना मीठ घालणार आहे आणि ठेवून देणार आहे. जास्त टाइम नाही यायला लागत, 10 ते 15 मिनिटांमध्ये लगेच आपण करायला घेऊ. इथे मी ना एक मोठा कांदा घेतलेला आहे, कांदा जरा जास्त जातो यामध्ये कोलंबीमध्ये. त्याच्यानंतर लसूण घेतलेले आहेत, आलं घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत. त्याच्यानंतर आलं घेतलेलं आहे आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, एकदम 1/4 कप एवढं खोबरं घेतलंय. खोबरं यामध्ये मी जास्त वापरणार नाहीये. आणि टोमॅटो घेतलेले आहेत 2, चांगले एकदम, त्याला हवं तर प्युरी पण करून घेऊ शकता, नाहीतर बारीक एकदम पेस्ट हे करून बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे मी वाटप आहे ना, वाटण ते मी जरा फ्राय करून घेणार आहे. हा माझ्याकडे मातीचा तवा आहे, त्याच्यामध्ये मी कांदा आता फ्राय करून घेते. कांदा, लसूण आणि आलं एकदमच टाकते सगळं. थोडंसं तेल घालून वाटप करून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे वाटप हे. यामध्ये मी आता खोबरं पण घालून घेतलंय आणि ते पण मी व्यवस्थित भाजून घेते. हे बघा, कांदा पण छान असं लालसर भाजून झालेला आहे गुलाबी होईपर्यंत. आता मी खोबरं पण व्यवस्थित फक्त खोबरं होतं ते पण मी टाकलंय, छान असं भाजून घेते. झाल्यानंतर थंड करून नंतर वाटून घ्यायचंय त्याला. आता मी ना गॅस थोडा फास्ट केलेला आहे आणि व्यवस्थित ते कांदा टोमॅटो सॉरी कांदा नाही लसूण आणि टोमॅटो चांगला परतवून घेते. सुरुवातीला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि नंतर मग आपल्याला तेल टाकून त्यामध्ये टाकायचं आहे. नंतर हळूहळू हळूहळू त्याची फ्लेम वाढवायची आहे. नाही आता हे वाटप जे आहे ना ते टाकून चांगलं परतवून घ्यायचंय, ते पण चांगलं शिजवून घ्यायचं. आता मी स्लो फ्लेम केलेली आहे. आता हे पण छान असं ना परतवून घ्यायचंय.
हे बघा, मी आता ना हे छान परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये फक्त मालवणी मसाला टाकते मी. हे पण छान आता परतवून घेणार आहे आणि नंतर कोळंबी टाकणार आहे. मसाला पण चांगला एकदम परतवून व्यवस्थित घ्यायचा आहे. मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला, त्यामुळे कसं काही नाही टाकले दुसरे मसाले तरी चालतात. आता इकडे आता मी यामध्ये ना टॅमॅटो जास्त आहे म्हणून मी याच्यामध्ये फक्त 2 कोकमं टाकते आणि मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे. आणि हे जे कोळंबी आहे ना ती पण मी यामध्ये टाकते. आणि हे जे पाणी आहे मिक्सर मी धुवून घेतलेलं आहे ते टाकते. हा बघा, मस्तपैकी आपला शिजून तयार आहे कोळंबी मसाला. छान अशी मस्त कोळंबी शिजली आहे.